ओळख न पाळख दीपकने टाकला डाव, विनाकारण प्रवीणवर घातला मरणाचा घाव. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सह्याद्री कट्ट्यावरती आणि अशाच वेगवेगळ्या क्राईम स्टोऱ्या आपण या चॅनलवरती बघत असतो. तर आजची घटना ही आपल्याला बघायची आहे पुणे शहरामधली. तर मरण कधी कोणासमोर उभे राहील याचा भरोसा नसतो. कोणाच्याही आध्यात न मध्यात पडता काय माणसे आपले जीवन जगत असतात. अशा लोकांच्या आयुष्याचा शेवटही अनपेक्षितपणे होऊ शकतो. अलीकडे तर माणसाची वृत्ती इतकी नीच होत चालली आहे की एखाद्याचा जीवही सहजपणे घेतला जातो. जाता जाता एखाद्याच्या खून करणारे नीच लोक समाजात वाढत चालले आहेत. हे हरामखोर सध्या सरळ माणसासाठी कर्दनकाळ बनतात ना, कर्दनकाळ बनतात हे आपल्याला मात्र नाकारता येणार नाही. पुणे जिल्ह्यात एक दुर्दैवी घटना घडली, ज्यामध्ये एक सज्जन माणूस रस्त्याने निघाला असताना एका हरामखोराने त्याला अडवले आणि भोसकावले. ओळख नाही, वाद नाही, वितुष्ट नाही, देणे घेणे नाही, तरी त्याने एका कुटुंबावरती त्या गृहस्थाचा जीव घेतला. एक हसते खेळते घर उद्ध्वस्त केले. या नीच प्रवृत्तीच्या लोकांना कठोरात कठोर शिक्षा ही दिलीच पाहिजे. समाजातील शांतता व सुव्यवस्था अबाधित राहणार आहे असं केल्यानंतरच. तर बघूया मित्रांनो सविस्तर घटना काय घडली, कशी घडली, कुठे घडली. तर प्रवीण नारायण मळेकर हे 58 वर्षाचे गृहस्थ पुणे शहरातील 551 गुरुवार पेठ आधार कॉम्प्लेक्स युको बँकसमोर कस्तुरी चौक या ठिकाणी राहतात. आपली पत्नी शोभा, मुलगा ऋषिकेशसह ते या ठिकाणी राहत असून त्याच ठिकाणी त्यांचे मळेकर एंटरप्राइजेस या नावाने रिकव्हरी एजन्सी असून बापलेक म्हणजेच प्रवीण आणि त्यांचा मुलगा ऋषिकेश हे दोघे गेली 15 वर्ष ही एजन्सी चालवतात. गेल्या 15 वर्षापासून प्रवीण मळेकर हे बँक ऑफ महाराष्ट्र शाखा बारामती यांचे रिकव्हरीचे काम पाहत असून हे मात्र यांचं नियमितपणे जे काम होतं ते काम करत असे. युको बँक शाखा बारामती यांचे रिकव्हरीचे काम ते यासोबतच पाहत असे. तसेच प्रवीण मळेकर यांनी बारामती तालुक्यातील जळगाव, कपसुने, इंदापूर तालुक्यातील लासुर्णे, सणसर येथील बँक ऑफ महाराष्ट्र या शाखेचे हे रिकव्हरीचे काम केले आहे. दिनांक 1 मार्च 2024 रोजी सकाळी 9:15 वाजेच्या सुमारास प्रवीण मळेकर हे आपली हिरो होंडा पॅशन मोटरसायकल घेऊन बँक ऑफ महाराष्ट्र शाखा बारामती यांच्या रिकव्हरी नोटीस वाटप करण्यासाठी पुणे येथून बारामती परिसरात गेले होते. ते साधारण दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास बारामतीमध्ये पोहोचले. त्यांनी आपली पत्नी शोभा यांना फोनवरून पोहोचलो असल्याबाबत कळवले. त्यानंतर ते दिवसभर या परिसरात रिकव्हरीच्या नोटीस बजावत होते. या कामात त्यांचा दिवस गेला. आता साधारण मात्र संध्याकाळ झाली.
संध्याकाळ झाली, 7:30 वाजण्याच्या सुमारास बारामती कुरकुंभ या रस्त्याने ते निघाले. बासुंदे तालुका दौंड गावच्या हद्दीमधून जात असताना त्यांच्या दुचाकीसमोर एक 35चे 40चा इसम आडवा आला. त्यांची आणि प्रवीण यांची साधी तोंडोळखही नव्हती, तरी तो त्यांच्याशी वाद घालू लागला. तो अतिशय आक्रमक झाला होता. प्रवीण यांना काही समजले नाही. तो कोण, का भांडतोय हे समजण्याआधीच त्याने प्रवीण याच्या पोटात धारदार चाकूने सपसप वार केला. हा वार इतका जोरदार होता की त्याचे आतडेच बाहेर आले आणि चाकू आतूनच रुतून बसला होता. त्याही परिस्थितीत प्रवीण यांनी आपल्या मोटरसायकलवरून जवळजवळ 1-1.5 किलोमीटर अंतर पार केले. त्यानंतर रस्त्याच्या बाजूला एका पेट्रोल पंपाजवळ ते आपल्या गाडीसह कोसळले. ते गाडीसह पंपाजवळ कोसळल्याने दिसताच पंपामधील काही कामगार तेथे धावत आले. त्यांची अवस्था पाहून त्या लोकांनी ही बाब दौंड पोलीस स्टेशनला कळवली. तर जखमी अवस्थेत प्रवीण यांनी मोबाईलवरून मुलगा ऋषिकेश याला फोन लावला होता आणि या कामगाराच्या हातात दिला होता. त्यावेळी त्यांचा मुलगा ऋषिकेश हा नवी पेठ पुणे येथे मित्र ओंकार माडुळकर याच्याबरोबर होता. पेट्रोल पंपावरील कामगारांनी ऋषिकेश यास सांगितले की आमच्या पंपाजवळ एक व्यक्ती जखमी अवस्थेत पडले असून त्यांच्याकडं मोबाईलवरून आम्ही तुम्हाला कॉल केला आहे. ती व्यक्ती तुमची कोण आहे? त्यांना कोणीतरी चाकूने मारले आहे, जखमी अवस्थेत ते रोड पडले आहेत असं सांगितल्यानंतर मात्र त्यांना आम्ही कोणत्या दवाखान्यात नेऊ का हे ऐकूनच ऋषिकेशने त्यांना कोणत्याही दवाखान्यात तातडीने घेऊन जा असे सांगितले. यावना तेथे लोक जमू लागले होते. एकाने रुग्णवाहिकेला पाचारण केले होते आणि त्यामध्ये प्रवीण यांना ठेवून रुग्णवाहिका विश्वराज हॉस्पिटल लोणी काळभोर येथे पाठवली. तशी माहिती ऋषिकेशलाही देण्यात आली. यावेळी ऋषिकेशने त्या व्यक्तीला लोकेशन विचारले असता वासुंदे गावाच्या हद्दीमधील इंडियन ऑइल पेट्रोल पंपासमोर बारामती फलटण रोड असे सांगितले. ऋषिकेश ताबडतोब आपल्या मित्रासोबत विश्वराज हॉस्पिटल लोणी काळभोर येथे येण्यास निघाला. दरम्यान तो येत असताना साधारण 8 वाजून 22 मिनिट झाले होते. 8 वाजले त्याला जवळजवळ ऋषिकेशच्या मोबाईलवर शोधित असलेल्या प्रवीण मळेकर यांनी फोन करून सांगितले की बाळा, मला मारलंय, मी जगणार नाही, आता तू लवकर ये, मला वाचव, तुझ्याशी शेवटचं बोलायचं आहे. त्यावेळी ऋषिकेश त्यांना धीर देत होते, बाबा तुम्हाला काही होणार नाही, मी विश्वराज हॉस्पिटलमध्ये पोहोचतोय, हा आईला आत्ताच काही सांगू नकोस दादा, आपलं हे शेवटचं बोलणं आहे असे म्हणत प्रवीण यांनी फोन कट केला. त्यानंतर ऋषिकेश हा 9 वाजता हॉस्पिटलमध्ये पोहोचला. त्यानंतर 9:15 वाजता प्रवीण मळेकर यांना घेऊन रुग्णवाहिका हॉस्पिटलमध्ये पोहोचली. तेथील डॉक्टरांनी तपासले असता ते मयत झाल्याचे सांगितले. आपल्या वडिलांना कुणा अज्ञात एका व्यक्तीने खून केला आहे अशी फिर्याद ऋषिकेशने दौंड पोलीस स्टेशनमध्ये जाऊन दिली. पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी तत्काळ हा प्रकार स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ निरीक्षक यांच्या सर्व टीमकडे हा दिला. सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट देऊन तपासाच्या दृष्टीने योग्य त्या सूचना दिल्या. दौंड पोलीस स्टेशनचे व स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीण हे तसे सर्व बारकाईने पाहणी करत होते आणि तसेच प्रवीण मळेकर यांचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला. पोस्टमार्टममध्ये अडकलेला चाकू जप्त करण्यात आला. घटनास्थळावरील तसेच परिसरातील सर्व रस्त्यावरील CCTV footage check करण्यात आले. डॉग स्क्वॉड युनिव्हर्सिटी मागवण्यात आले. याविषयी खबऱ्यांकडून माहिती घेण्यात आली. पोलिसांनी रस्त्यावरील संशयित वाहनाची तपासणी केली असता त्याच परिसरात राहणाऱ्या दीपक रामदास लोंढे वय 37 याचे वय नाव पुढे आले. तो तरुण वारंवार रस्त्याने जाणाऱ्या वाहनावर दगडफेक करतो तसेच चालकाशी हुज्जत घालत होता. त्याने घटना घडण्यापूर्वी एक तास अगोदर गाड्यावर दगडफेक केल्याचे पोलिसांच्या कानावरती आले होते. पोलिसांनी डॉग स्क्वॉडच्या साहाय्याने दीपक लोंढे याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने आपला गुन्हा कबूल केला. तसेच एका महिलेलाही हत्यार दाखवून धमकावल्याचे सांगितले. येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यावर दगडफेक केल्याची कबुली दिली. दीपक लोंढे याला रितसर अटक करण्यात आली. त्याने वापरलेला सुरा जो प्रवीण याच्या पोटात होता तो जप्त केला होता. तसेच त्याचे कपडे जप्त करण्यात आले होते. त्याच्या विरुद्ध दौंड पोलीस स्टेशनात गुन्हा नोंदवण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख आणि यांची सर्व टीम हे अजून पुढे करत आहेत. यामध्ये सहाय्यक पोलीस आणि निरीक्षक राहुल गावंडे हे सर्व यांची टीम आता पुढील तपास करत आहे. तर बघा मित्रांनो, घटना कशी घडतात, ना ओळख ना पाळख तरी आपला खून होतो. आपण एक योग्य मार्गाने चालत असतो. ह्यावेळेसही आपल्याला थोडं सतर्कतेने राहायची गरज आहे. सध्याच्या काळामध्ये असे गुंडागिरी करणारे, भाईगिरी करणारे लोक समाजात जास्त वाढत चाललेले आहेत आणि अशी घटना इथे घडलेली आहे पुणे जिल्ह्यामध्ये बारामती रोडवरती. तर आपण भेटूया पुढच्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत अशाच आपल्या वेगवेगळ्या स्टोऱ्या बघण्यासाठी, आपल्या क्राईम स्टोरी आपल्याला सावध करण्यासाठी, आपल्याला माहिती देण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या कुटुंबाची. धन्यवाद.